नमस्कार, मी हनुमान जे, मी अल्कोहोलीक्ह अनॉनिमस समूह बीडचा सभासद आहे. आमची ही संस्था जागतिक लेवलची संस्था आहे. 1935ला अमेरिकेमध्ये स्थापन झालेली संस्था 2010ला बीडला आली आणि त्या संस्थेचा मी सभासद झालो आणि माझा प्राण वाचला. मी गेली 8 वर्षे झाली या संस्थेमध्ये येतोय आणि माझी दारू थांबलेली आहे. मग माझी दारू थांबली तर मग आता माझ्या इतर बांधवाला कसं यांची दारू कशी थांबवायला पाहिजे, त्यासाठी आम्ही नफरवाडी येथे 5 महिन्यापासून समूह स्थापन केलेला आहे आणि त्या समूहाच्या आणि बीड समूहाच्या वतीनं पाटोद्यामध्ये एक जनजागरण सभा उद्या 29 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजता आम्ही ठेवलेले आहे. या कार्यक्रमाला आपल्या पाटोदा पोलीस स्टेशनचे केदार साहेब आणि सरपंच जाधव साहेब हे उपस्थित राहणार आहेत. आम्ही जवळजवळ पाटोदा आणि परिसरामध्ये 5000 पॉम्पलेट वाटलेले आहेत. तर माझ्या बांधवांना ज्यांची दारू ही समस्या आहे, ज्यांना दारू बंद करायची इच्छा आहे, अशा लोकांना मी विनंती करतो की माझी दारू थांबलेली आहे. माझ्यासारखे हजारो करोडो बांधव या देशामध्ये आहेत की ते आज दारूपासून लांब राहून आनंदी जीवन जगतात. आपल्याला जर आपली दारू बंद करायची इच्छा असेल तर उद्या सकाळी 10 वाजता आपण APJ Abdul Kalam साहेब ग्रामपंचायत कार्यालय इथे उपस्थित राहावेत अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.